नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी लाडक्या बहीण योजनेचे पैसे कधी येणार आहे त्याच्याबद्दल सांगणार आहे. त्याचबरोबर कोणाला पैसे अजून मिळाले नाही त्याच्याबद्दलसुद्धा सांगणार आहे आणि कोणत्या तारखेला पैसे मिळतील ते सुद्धा सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच प्रकारच्या माहितींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगितली जाते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, लाडक्या बहिणीचे पैसे वाटण्यास सुरुवात झालेली आहे. आज संध्याकाळपर्यंत किंवा आज संध्याकाळी रात्री 12च्या नंतर नक्कीच तुमच्या खात्यात लाडक्या बहिणीचे पैसे जमा होऊन जातील किंवा उद्या नक्कीच तुमच्या खात्यात पैसे जमा होऊन जातील. म्हणजे या एक किंवा दोन दिवसातच तुमच्या खात्यात पैसे जमा होऊन जातील. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका, ठीक आहे. नक्की तुमच्या खात्यात पैसे जमा होऊन जातील. आणि ज्यांना पैसे मिळाले नाहीत अजून मागच्या महिन्याचे किंवा या महिन्याचे सुद्धा, त्यांनी त्यांचा फोन नंबर बरोबर व्यवस्थित चेक करा. आधार कार्डला लिंक आहे का, ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन तुमच्या अडचणी सांगा आणि आणखी काही अडचण असेल तर तुम्ही निश्चित मला कमेंट करू शकता. मी सुद्धा तुमचा प्रश्न सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. तर लाडक्या बहिणीचे पैसे लवकरच येणार आहेत. आणि ज्या खोट्या कागदपत्रावाल्या ज्या काही महिला आहेत, ज्यांनी खोटे डॉक्युमेंट देऊन फॉर्म भरलेले आहेत, जसं की सरकारी नोकरी घरी असल्यावर सुद्धा काही बरेचसे लोक या योजनांचा लाभ घेतात, श्रीमंत असल्यावर सुद्धा, उत्पन्न असले जास्त असल्यावर सुद्धा याचा लाभ घेतात. अशांवरती आता मुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी पोलीस प्रशासनाला आदेश दिलेले आहेत, त्यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशा महिलांवर की जे चुकीचे कागदपत्र देऊन घोटाळे करून लाडक्या बहीण योजनेत पैसे घेण्याचा प्रयत्न करतात, अशावर आता लवकरच कारवाई होणार आहे. तरीही लाडक्या बहीण योजनेचे पैसे लवकरच जमा होतील, ठीक आहे. काही काळजी करू नका. सरकारी योजनेसाठी चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीला पाठवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.